हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. काय झालं, गेले दोन दिवस माझे ब्लॉग येत नाही, कारण मी माझ्या आजीचं वर्षश्राद्ध होतं आणि त्या वर्षश्राद्धाच्या निमित्ताने मी गावाला गेले होते. गावावरून मी आलेले आहे, परंतु माझी तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ टाकला नाही आणि व्हिडिओ बनवलाच नाही मी काही दोन तीन दिवस सारखे आले तसे सारखे कामं चालू आहे. परत दुकानात माल पण भरलेला आहे रक्षाबंधनचा राखीसाठी, तो माल पण आम्हाला लावायचा आहे. पण माझी तब्येतच बरी नव्हती, त्याच्यामुळे मग जमलंच नाही हे सगळं करायला. तर मी उद्या नक्की रोजच्याप्रमाणे व्हिडिओ टाकीन. आज हा व्हिडिओ याच्यासाठीच बनवला की माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ती आता हळूहळू वाढत चाललेली आहे आणि माझं रोजचं काही अपडेट नसल्यामुळे किंवा मी नवीन असल्यामुळे त्याच्यामुळे काही समजत नाही लवकर, म्हणजे मॅसेज वगैरे काही येत नाही, त्याच्यामुळे मला कळत नाही. म्हणून म्हटलं मी एक छोटासा व्हिडिओ बनवून तुम्हाला टाकावं की जेणेकरून तुम्हाला समजेल की माझे व्हिडिओ का येत नाही आहे म्हणून. असाच सपोर्ट करत राहा. माझे माग इथून मागचे जे व्हिडिओ असले ते व्हिडिओ पाहत चला. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.